आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
एका गावामध्ये एका मुलीचं लग्न करायचं होतं. आईनं तिला शिकवलं, बघ दीदी, लग्न करून नवऱ्याच्या घरी चाललीस, सासूचं मन जर जिंकायचं असेल तर सासूने काही सांगितलं तरी सासूला उलट बोलायचं नाही. सासूने तुला काही जरी सांगितलं ना तर सासूला एकच वाक्य म्हणायचं, आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. एवढं म्हटलं की तुझ्या सासूला अतिशय आनंद होणार. ठीक आहे म्हटली. मुलगी लग्न करून नवऱ्याच्या घरी गेली, भाजी करायला लागली. सासूबाई आली, म्हणते सुनबाई ती भाजी अशी नाही करायची, ती अशी करायची. म्हटली आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी सुनबाई दळण करण्याकरता बसली. सासू आली, म्हणते सुनबाई दळण तसं नाही करायचं, ते असं करायचं. म्हटले आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अगदी तुमचंच बरोबर आहे. एक दिवस गंमत अशी झाली का सासूचा चालता चालता मोडला पाय आणि सासू पडली खाटेवर. तिला चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही. ती सुनेला म्हणते, सुनबाई अगं या आजाराचा मला इतका कंटाळा आला, इतका कंटाळा आलाय, असं वाटतं एखाद्या औषधाची बाटली प्यावी आणि आत्ताच्या आत्ता मरावं. म्हटली आत्याबाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. म्हटली मेले माझ्या मरणावर टपली काय. म्हणजे काही काही लोक जेवढं शिकवलं तेवढंच बोलतात, पण तुकोबाराय म्हणतात आमचं तसं नाही, अनुभवे आले अंगा. आम्ही प्रथम जगाचा अनुभव घेतो आणि मग आम्ही लोकांना सांगतो. तसं आम्ही कुठलीही गोष्ट या जगामध्ये करत नाही. हा संत महात्म्यांचा या जगातला अनुभव आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात का आम्ही या कलियुगामध्ये, या मृत्यू लोकामध्ये तुमचा माझा प्रत्येकाचा जो जन्म झालेला आहे, भगवान परमात्म्यानं लाख मोलाचा नरदेह तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला दान दिला. जेने हा दिव जीव दिला दान तयाचे करील चिंतन. ज्या भगवान परमात्म्यानं हा देह तुम्हाला आम्हाला दान दिलाय ना, त्याचं तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या हातून हे चिंतन घडलंच पाहिजे, नाहीतर जन्माला येऊन सुद्धा काही अर्थ त्या जीवनाला नाही. म्हणून तुकोबाराय देवाला प्रार्थना करतात. तुकोबाराय म्हणतात भगवंताच्या नामात चिंतना करता एक दिवस तुकोबाराय नांदुरखीच्या झाडाखा झाडाच्या खाली म्हणजे अगदी घनदाट अरण्यामध्ये तुकोबाराय बहिर्विधी करता गेले होते आणि अखंड रामकृष्ण हरी असं त्यांचं नामचिंतन चालू होतं. मंबाजीबुवा तिथून आपल्या म्हशी घेऊन चालला होता. मंबाजीबुवाला रामकृष्ण हरी नावाचा उच्चार ऐकू येऊ लागला. मंबाजीबुवाने आवाज दिला, का रे अपवित्र ठिकाणी देवाचं पवित्र नाव घेणारा तू कोण आहेस? तुकोबाराय भगवंताच्या चिंतनामध्ये मग्न असल्यामुळे तुकोबारायांना मंबाजीबुवाचा आवाज आला नाही, ते रामकृष्ण हरीच म्हणत होते. मंबाजीबुवाने पुन्हा आवाज दिला, हाकेला उत्तर आलं नाही. मंबाजीबुवा रागाने गेल्या, तुकोबारायांचा कान पकडला आणि त्यांना उठवलं, सांगितलं महाराज लाज वाटत नाही का अशा अपवित्र ठिकाणी तुम्ही देवाचं नामचिंतन करता? तुकोबारायांनी हात जोडले, सांगितलं, म्हटले काय सांगू मंबाजी बुवा, माझी जीभ त्या परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय एक क्षणभर देखील बंद राहत नाही. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलाचे, छंद या नामाचा घेतलाचे.
छंद या नामाचा घेतलासे.
माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा घेतला.
माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर,
ए माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर,
ए माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे.
माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा घेतला.
तुकोबाराय हात जोडतात ना सांगतात, काय सांगू मंबाजी बुवा, माझी जीभ त्या परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय क्षणभर देखील बंद राहत नाही. माझी मज झाली अनावर वाचा, जीभ बंद राहत नाही म्हटल्याबरोबर मंबाजी बुवानी काय केलं, तुकोबारायांच्या तोंडामध्ये हात घातला, त्यांची जीभ पकडली आणि सांगितलं, म्हणा तुकोबाराय आता रामकृष्ण हरी. चमत्कार घडला, तुकोबारायांच्या अंगावर हजारो जिभा आल्या आणि प्रत्येक जीभेतून रामकृष्ण हरी नावाचा मंत्रोच्चार येऊ लागला. हे सगळं तुकोबारायांनी कशामध्ये कशामुळे केलं, तर त्याला एकच गोष्ट आहे, ती म्हणजे नामचिंतनाची ताकद. तुझी चरण सेवा पांडुरंगा, रात्रंदिवस देवाच्या चरणाची सेवा केल्यामुळे तुकोबारायांचा सुद्धा उद्धार झाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, जे माझ्या वडिलांनी केलं ते मला सुद्धा करायचे. तुझ्या चरणाची सेवा केलीच केली, पण तुझ्या दाराचं रक्षण सुद्धा माझ्या पूर्वजांनी केलं. अभंगाचे
उपवास पारणे राखिला दरवंटा, उपवास पारणे राखिला दरवंटा,
म्हणू दे ना
उपवास पारान राखीला दरवंत, उपवास पारान राखीला दरवंत,
उपवास पारणे, उपवास पारणे, उपवास पारणे राखिला दरवंटा, उपवास पारणे राखिला दरवंटा, उपवास
राखीला दरवंत, उपवास पारणे राखिला दरवंता, उपवास पारणे राखिला दरवंता,
राखीला दार पुढे म्हण ना.
केला भोगवटा आम्हाला, केला भोगवटा आम्हाला, केला भोगवटा आम्हाला, केला भोगवटा आम्हाला, आम्हाला उपवास पराने राखीला दरवंटा, उपवास पराने राखीला दरवंटा.
केला भोगवटा मालागी, केला भोगवटा आम्हालागी,
उपवास
राखीला
राखीला दरवंटा,
उपवास पराने राखीला दरवंटा,
उपवास पारणे
दरवंटा, उपवास पारणे राखीला दरवंटा,
उपवास पारणे
राखीला दरवंटा, उपवास पारणे
राखीला दरवंटा,
आ ओ
उपवास पारणे राखीला दरवंटा, उपवास पारणे राखीला दरवंटा,
उपवास पारणे राखीला उपवास पारणे राखीला दरवंटा, उपवास
हरणे राखीला दरवंटा, केला भोगवटा, केला भोगवटा आम्हाला.
केला भोगवटा
उपवास पारणे राखीला, उपवास पारणे राखीला दरवंटा, केला भोगवटा आम्हाला.
राखीला दारवंटा उपवास पारणे राखीला दारवंटा
उपवास पारणे राखीला दरवंटा, उपवास पारणे राखीला, केला भोगवटा मालागी, हा केला भोगवटा मालागी, सपारणे राखीला दरवंटा,
केला भोगवटा मालागी, केला भोगवटा मला.
आम्हा लागी.
उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. घ्या माईक घ्या तुम्हाला आता महाराज. तर या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, आमच्या वडिलांनी तुझं नामचिंतन केलं, नवे नवे तुझे उपवास सुद्धा केले आणि तुझ्या दाराचं रक्षण सुद्धा केलं. आता नीट ऐका, तुकोबाराय म्हणतात आमच्या पूर्वजांनी तुझे उपवास केले. उपवास या शब्दाचा अर्थ काय? उप म्हणजे परमात्मा आणि वास म्हणजे सानिध्य. ज्या देवाचा उपवास केलाय ना त्या देवाच्या सानिध्यामध्ये रात्रंदिवस राहणं, त्याचं नामचिंतन करणं, याला तर खरा उपवास म्हणतात. नाहीतर आपले उपवास कसे? उपवास करा आणि बकरीवाणी असंच म्हणतात ना. हा उपवास कामाचा नाही. ज्या देवाचा उपवास केलाय त्याचं अखंड नामचिंतन करणं त्याला उपवास असं म्हणतात. उपवास पारणे नाही का, नवे नवे तुझ्या दारात बसून तुझं नामचिंतन केलं, राखीला दारवंटा आणि केला भोगवटा आम्हा लागी, हे सगळं आम्ही केलं. म्हणून तुकोबाराय देवाला प्रार्थना करतात का हे माझ्या वडिलांनी जे केले ना हेच करण्याची बुद्धी तुम्हाला माझ्या जीवनामध्ये दे. दुसरं तुकोबाराय देवाकडे काही मागत नाही. जे संतांनी केलं, तुकोबाराय म्हणतात या जीवनामध्ये तुम्हाला जर खरं सुख मिळवून जर घ्यायचं असेल तर त्याच्याकरता एक उपाय आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एक भगवान परमात्मा आपला करा आणि एक परमात्मा आपला केल्याशिवाय या जगामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं सुख तुम्हाला आम्हाला बघायला मिळणार नाही. पण काही काही लोक देवाची सुद्धा टाळाटाळ करतात हो. एका गावात एक वारकरी बाबा पंढरपूरची वारी करण्याकरता निघाले. त्यांना आपल्या मुलाला सांगितलं, बाळा पंढरपूरच्या आषाढीची वारी आहे, मी दोन चार दिवस जरा पंढरपूरला चाललो, तू काय कर, मी गेल्यानंतर जरा रोज पहाटे चारला उठून जरा देवपूजा करत जा. मुलाने सांगितलं, बाबा पहाटे चारला उठणं मला काय जमणार नाही आणि मी काय देवपूजा करणार नाही. बाबा म्हटले, असं नको करू बाळा, अरे मी पन्नास वर्षापासून देवपूजा करतोय, पण तू जर चार पाच दिवस केली नाही तर एवढ्या वर्ष केलेली देवपूजा फुकट जाईल. मुलगा म्हटलं, ठीक आहे तुम्ही पंढरपूरला जा, मी बरोबर घरी देवपूजा करतो. बाप पंढरपूरला निघून गेला, बिचारा आईला काळजी, मुलगा उठतो की नाही, देवपूजा करतो की नाही. ती रात्रभर झोपलीच नाही. पहाटे चारला उठली आणि मुलाला म्हटली, बाळा उठ, अरे जरा देवपूजा करून घे, चार वाजलेत. मुलगा म्हटला, काय गाई, अगं पहाटे चारची चांगली साखर झोपेची वेळ आणि सारखी कटकट लावली, देवपूजा कर देवपूजा कर. आई म्हटली, बाळा अरे तू देव आहे, त्याला कटकट म्हणू नये. अगं कटकट नाही तर काय. रागाच्या भरात उठला, देवघरात गेला, देवघरातले सगळे देव गोळा केले आणि देवांना घेऊन रागा रागाने डायरेक्ट एका विहिरीवरच आंघोळ करण्याकरता गेला. आता मला सांगा, देवपूजा करण्याकरता पाणी किती लागतं?
तुम्ही करता ना देवपूजा? किती लागतं मग? हंडावर कशाला एवढं? तांब्याभर, तांब्याभर पाणी लागतं. पण त्याला इतका राग आला, रागाच्या भरात तो देव घेऊन विहिरीवर गेला आणि विहिरीवर देवांची आंघोळ करता करता त्याच्या मनात विचार आला की अरे रोज पहाटे चारला उठायचं, या दहा बारा देवांच्या अंगावर पाणी टाकायचं, त्यांना चोळायचं, परत पुसायचं, परत गंध लावायचा, किती त्रास आहे म्हटलं, किती टाइमपास आहे. मग देवपूजा कमी कशी करावी लागेल? त्यानं काय केलं, दहा बारा देवांपैकी पाच सहा देव घेतले आणि रागाने विहिरीमध्ये टाकून दिले. बाकीचे देव घेऊन देवासमोर गेला आणि देवासमोर असा हात जोडून रडतच बसला. तेवढ्यात आई आली. आई म्हटली, बाळा अरे झाली का देवपूजा, लावला का देवाला गंध? म्हटलं कशाचं काय आई? आई म्हटली, बाळा अरे तू एवढा नाराज का? म्हटलं कसंही नाही अगं, मगाशी देवाने घेऊन विहिरीवर आंघोळ करण्याकरता गेलो, पण आंघोळ करता करता की नाही पाच सहा देवाने विहिरीमध्ये जीवच दिला. आता त्यांना सुतक पडलं, मग गण कुठून लावायचा? आई म्हटली, बाळा अरे देव कधी जीव देतात का? देवांना कधी सुतक पडतं का? देवाची टिंगल करतो का? रागाच्या भरात उठली त्याच्या एक ताडकन थोबाडीत मारली. एवढी जोरात रागाच्या भरात थोबाडीत मारल्याबरोबर असा रागा रागाने जो उठला, सकाळी सकाळी रागा रागाने डायरेक्ट आपल्या सासूरवाडीलाच निघून गेला. सासूबाई दारातच उभी होती. लांबून जावायला बघितलं आणि म्हणते, जावई बापू अहो बरं झालं आलात, अहो देवानं तुम्हाला पाठवलं, अहो पंढरीच्या पांडुरंगानेच तुम्हाला पाठवलं. जावई म्हटलं, सासूबाई अहो सकाळी सकाळी सहा वाजता एवढं कौतुक कशा करता चालले, देवानं पाठवलं, पांडुरंगानं पाठवलं. ती म्हटली, कसं नाही जावई बापू, काल तुमचे वडील आमच्या घरी आले, तुमच्या सासऱ्याला अगदी जबरदस्तीने पंढरपूरला घेऊन गेले, आज एकादशी आहे, मला कालपासून चिंता पडली होती, देवपूजा कोण करेल, देवपूजा कोण करेल. म्हटली बरं झालं टाइमावरच आला. म्हटलं तिकडून सुटलो आणि इकडे आलो. आता पहाटे चारला सासूबाईंनी उठवलं. जावयाची देवपूजा म्हटल्यानंतर सासूबाईंनी अगोदरच सुगंधी फुले, सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी अत्तर, सगळ्या सुगंधी सुगंधी वस्तू ठेवल्या आणि जावई बापून देवपूजा करायला सुरुवात केली. तेवढ्या शेजारीबाई आली, कारण ती वासावच असते ना. ती आली आणि म्हटली, काय हो शेजारीबाई, तुम्ही रोजच देवपूजा करता, पण आज इतका सुगंध कसला येतोय? म्हटली, कसं आहे ना, काल आमचे हे पंढरपूरला गेले, योगायोगाने जावई आले, मग जावयाची देवपूजा म्हणजे सगळ्या कशा हायफाय गोष्टी पाहिजे. म्हटली, काय ग तुझ्या जावई देवपूजा पण करतात? म्हटली, हो अगदी उत्तम प्रकारे, अगदी छान प्रकारे. मग म्हटली, बरं झालं आमचे हे पण कालच पंढरपूरला गेलेत, जरा तुझी पूजा झाली का माझी पण करायला पाठव. यांनी ऐकलं, हा म्हटला आता काही आपलं खरं नाही, रोज पहाटे चारला उठायचं, या दोन चार घरची देवपूजा करायची, त्यापेक्षा म्हटलं मीच जातो आणि त्याच विहिरीमध्ये जीव देतो. इतका देवपूजेला कंटाळा आला. रागाच्या भरामध्ये सकाळी सकाळी उठला, रागा रागाने विहिरीकडे गेला, विहिरी जवळ गेला, जीव देणार. शेतकरी म्हटलं, अरे थांब.
माझ्या विहिरीमध्ये कशाला जीव देतोस? तुला जर कामाचा कंटाळा जर आला असेल ना तर माझ्या घरी चल, मी तुला कुठलंच काम सांगणार नाही. दोन टाइम नाश्ता, दोन टाइम जेवण, दोन टाइम चहा, दिवसभर आराम. माझ्या घरी एकच काम करायचं, रोज पहाटे चार वाजता उठून देवपूजा. तुम्ही जीव जरी द्यायला गेले देवतारी त्याला. म्हणून तुकोबाराय म्हणतात देवाची टाळाटाळ करण्यापेक्षा काय करा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नोहे.
ए आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नोहे.
तेने विन जीवा, तेने विन जीवा, ओ तेने विन जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जाणी ती नाही आदी अंती अवसान. एरती माईके दुःखाची जाणी ती नाही आदी अंती अवसान.
तेने विना जीवा तेने विना जीवा सुख नोहे. यरती माईक दुःखाची जणी ती अवसान.
ए एरती माईके दुःखाची जाणी ती नाही आदी अंती अवसान.
यरती माईक.
अवसान अवसान.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.